मित्रांनो, पिकाच्या योग्य वाढीसाठी असेल किंवा फांद्यांच्या संख्या वाढण्यासाठी, त्याचबरोबर पिकातील पांढऱ्या मुळांची योग्य ती वाढ होण्यासाठी, पिकामध्ये क्लोरोफिलच्या निर्मितीसाठी देखील जैविक खतांची अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका असते. मित्रांनो, आता नवीन टेक्नॉलॉजीवर आधारित जैविक खतांची निर्मिती केली जात असते. त्यामध्ये मित्रांनो सागरिका गोल्ड असेल, त्याचबरोबर टाटा रॅली गोल्ड असेल, बायोविटा एक्स असेल, यासारख्या जैविक खतांचा समावेश होत असतो. मित्रांनो, या जैविक खतांचा जर विचार केला तर याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड, त्याचबरोबर पिकासाठी अत्यंत महत्त्वाची असलेली मुख्य पोषक तत्व, त्याचबरोबर इतर फुल्विक ॲसिड वगैरे याचा चांगल्या प्रकारे समावेश करण्यात आलेला असतो. मित्रांनो, ही जरी जैविक खतं असली तरी देखील यांचा पिकामध्ये वापर केल्यानंतर आपल्याला इन्स्टंट रिझल्ट हा मिळत असतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जैविक खतामध्ये सागरिका गोल्ड, त्याचबरोबर टाटा रॅली गोल्ड, त्याचबरोबर बायोविटा एक्स या खतांविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, या सीवीड खतांचाच म्हणजे या जैविक खतांचा वापर कोणकोणत्या पिकात करू शकतो, त्याचबरोबर पिकामध्ये वापर केल्यानंतर काय काय बेनिफिट्स आपल्याला मिळतील, शिवाय पिकामध्ये कोणत्या अवस्थेत आपण वापर करू शकतो, शिवाय कोणकोणती घटक यामध्ये म्हणजेच कोणकोणती कंटेंट यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि ते पिकामध्ये कसे काम करते, शिवाय मित्रांनो प्रति एकरासाठी याचे डोजचे प्रमाण काय असावे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जैविक खतांमध्ये आजचं पहिलं जैविक खत आहे ते म्हणजे मित्रांनो बायो फर्टिलायझरमध्ये इफको कंपनीचं सागरिका गोल्ड. मित्रांनो, सागरिका गोल्ड या सीवीड खताचा म्हणजेच या जैविक खताचा जर विचार केला तर मित्रांनो यामध्ये फुल्विक ॲसिड, त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड, त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये सीवीड म्हणजे समुद्रातून जे शेवाळ असतं त्या शेवाळाचा जो अर्क असतो याचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये मित्रांनो फुल्विक ॲसिड आणि ह्युमिक ॲसिड असल्यामुळे पिकाची योग्य प्रमाणात वाढ होते, त्याचबरोबर मुळां पांढऱ्या मुळांची संख्या देखील वाढण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मदत ही होत असते. त्याचबरोबर मित्रांनो आपण पिकामध्ये जी मुख्य पोषक तत्व असतील, त्याचबरोबर सूक्ष्म पोषक तत्व असतील, त्याचबरोबर त्याच्यामध्ये मध्यम पोषक तत्व असतील, ही मध्यम पोषक तत्व सूक्ष्म पोषक तत्व अपटेक करण्यासाठी या बायो फर्टिलायझरची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. मित्रांनो, सागरिका गोल्डचा जर विचार केला तर याचा वापर करत असताना तुम्ही फळबागा असतील, त्याचबरोबर भाजीपाला असेल, त्याच्यामध्ये टरबूज खरबूज असेल, शिवाय मित्रांनो कांदा पीक असेल किंवा गहू वगैरे असेल, या सर्व प्रकारच्या पिकांमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. मित्रांनो, खास करून कांदा पिकामध्ये जर तुम्ही याचा वापर केला तर कांदा पिकामध्ये जबरदस्त बेनिफिट तुम्हाला याचे बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, सागरिका गोल्डचा वापर करत असताना प्रति एकराकरिता वीस किलोग्रॅम प्रति एकराकरिता तुम्ही याचा वापर करू शकतात. खास करून कांदा पिकाकरिता वापरत असताना तुम्ही वीस किलोग्रॅमपर्यंत तुम्ही याचा वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो नंबर दोनचं जे खत आहे ते म्हणजे टाटा रॅली गोल्ड. मित्रांनो, टाटा रॅली गोल्डचा देखील जबरदस्त रिझल्ट तुम्हाला आपल्या पिकामध्ये दिसून येणार आहे.
टाटा रॅली गोल्डचा जर विचार केला तर याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आहे, त्याचबरोबर मायकोराजा आहे. शिवाय मित्रांनो सीवीड खताचा देखील याच्यामध्ये चांगल्या प्रकारे समावेश करण्यात आलेला आहे. परत त्याच्यामध्ये कंटेंटचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये पुन्हा ॲस्कॉर्बिक ॲसिड असेल, अमिनो ॲसिड असेल, त्याचबरोबर पिकाच्या योग्य वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले पोषक तत्वांचा देखील याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो पिकातील पेशी विभाजन असेल, त्याचबरोबर पिकाची योग्य वाढ असेल, कंदाची साईज वाढविण्यामागे टाटा रॅली गोल्डची अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. मित्रांनो टाटा रॅली गोल्डचा वापर करत असताना प्रति एकरासाठी चार किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला वापर करायचा आहे. याचा देखील जबरदस्त रिझल्ट तुम्हाला आपला कांदा पीक असेल, त्याचबरोबर फळबागा असतील किंवा इतर काही तुमचे पिकं असतील त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो नंबर तीनचं जे आहे ते म्हणजे पी आय इंडस्ट्रीचं बायोविटा एक्स. मित्रांनो बायोविटा एक्स याचा देखील जबरदस्त रिझल्ट तुम्हाला तुमच्या पिकामध्ये बघायला मिळेल. मित्रांनो बायोविटा एक्सचा जर विचार केला तर याच्यामध्ये मित्रांनो दुसरं तिसरं काहीच नसून समुद्रातील ज्या वनस्पती असतात, ज्या पूर्णपणे पाण्यामध्ये वाढत असतात, त्या वनस्पतींच्या अर्कपासून तयार करण्यात आलेलं खत म्हणजे बायोविटा एक्स. मित्रांनो या ज्या समुद्रातल्या ज्या वनस्पती आहेत या वनस्पतींचा जो अर्क असतो याचा देखील जबरदस्त रिझल्ट आपल्याला आपल्या पिकामध्ये बघायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो हे जे बायोविटा खत आहे ते पूर्णपणे त्याच्यापासून तयार करण्यात आलेलं आहे. हे देखील जैविक आहे, संपूर्ण पूर्णपणे जैविक आहे. याचा वापर कांदा पिका असेल, त्याचबरोबर इतर जी पिकं आहेत त्यांच्यामध्ये देखील तुम्ही याचा वापर करू शकतात. मित्रांनो या सीवीड खताचा वापर केल्यामुळे मुळांची देखील चांगल्या प्रकारे वाढ होते. त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण क्रियामध्ये देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका ही सीवीड खतांची असते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही पी आय इंडस्ट्रीचं बायोविटा एक्स या खताचा तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो जैविक फर्टिलायझरमध्ये हे जे तीन खतं सांगितली या खतांचा जबरदस्त रिझल्ट तुम्हाला आपल्या पिकामध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.